आज आपण नाश्त्यासाठी इन्स्टंट rava uttapam कसं बनवायचं ते पाहणार आहोत. 10 ते 15 मिनिटांमध्येच हे बनवून होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण उत्तप्पासाठी बॅटर बनवून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतले आहे, यामध्ये 2 कप बारीक रवा घेतले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पाव चमचा यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये 1 कप दही घालूयात. दहीऐवजी ताक वापरलं तरीही चालेल. आता हे आपण यामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. 1.5 कप पाणी घालूयात आणि याचा आता आपण बॅटर बनवून घेऊयात. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. आपण भजीला जसं बॅटर बनवतो त्याचप्रमाणे इथे मी हे बॅटर बनवून घेतलेले आहे. जास्त असं पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. तर आता आपण याची uttappa बनवून घेऊयात. हे मी गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवले आहे. यावरती आपण 1 चमचाभर तेल टाकूयात. हे व्यवस्थितरित्या असं पसरवून घेऊयात. आता यावरती एक पळीभर उत्तप्प्याचं बॅटर यावरती घालूयात आणि अगदी हलक्या हाताने आपण हे बॅटर अशा प्रकारे स्प्रेड करून घेऊयात. आता यावर आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालूयात, टोमॅटो. आता हे वरचा जो भाग आहे तो पूर्णपणे बॅटर सुकेपर्यंत आपण हे थोड्या वेळ भाजून घेऊयात. बाजूने 1 चमचाभर तेल सोडून घेऊयात. तर वरचा बॅटर पूर्णपणे सुकलेला आहे. आता आपण हे uttappa पलटवून घेऊयात. फक्त एका बाजूने जरी भाजला तरीही चालेल. तर इथे हे दोन्ही बाजूने uttappa चांगला असं भाजून झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे आपण बाकीचेही uttappa बनवून घेऊयात.
एक पळीभर बॅटर गरम तव्यावरती टाकून घेऊयात आणि हलक्या हाताने पळीने आपण हे बॅटर स्प्रेड करून घेऊयात. वरचा बॅटर ओला आहे तर लगेचच आपण यावरती बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो घालून घेऊयात. म्हणजे तो uttappa पलटल्यावर कांदा टोमॅटोचे तुकडे निघणार नाहीत. एक चमचाभर तेल आपण उत्तप्पाच्या बाजूने टाकून घेऊयात. तर इथे हे बॅटर पूर्णपणे सुकलेलं आहे, वरचं बॅटर पूर्णपणे सुकलेलं आहे. तर आता आपण हे uttappa पलटवून घेऊयात. चमचाभर तेल आपण बाजूने सोडून घेऊयात आणि उत्तप्प्याचा दुसरा भागही आपण छान असं भाजून घेऊयात. तर इथे हे uttappa दोन्ही बाजूने चांगलं असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे instant uttapa तयार आहे. खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सॉससोबतही तुम्ही हे सर्व करू शकता. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.